कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, सचिवांची मनमानी.
बांधकाम कामगार एकजुटीचा. नोंदीत बांधकाम कामगारांना दरमहा 3000 रुपये पेन्शन.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
नोंदीत कामगारांना दिल्लीप्रमाणे दरमहा 3000 रुपये पेन्शन.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा. सर्व बांधकाम कामगारांना घरे बांधून.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सर्व बांधकाम कामगारांना घरे बांधून.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
या दिवाळीपूर्वी सर्व नोंदीत कामगारांना किमान 5000 रुपये बोनस.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
किमान 5000 रुपये सानुग्रह अनुदान.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बांधकाम कामगार एकजुटीचा. आमदारांची कमिटी हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
आमदारांची कमिटी हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
दक्षता पथक हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
दक्षता पथक हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
मंडळामध्ये कामगार संघटना प्रतिनिधीची नेमणूक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मंडळामध्ये कामगार संघटनांची कायद्याप्रमाणे प्रतिनिधींची नेमणूक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील दादागिरी बंद करा.
बंद करा, बंद करा.
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील अरेरावी बंद करा.
बंद करा, बंद करा.
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील हुकुमशाही बंद करा.
बंद करा, बंद करा.
सर्व बांधकाम कामगार एकजुटीचा. अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
बांधकाम कामगारांच्या वतीने या महाराष्ट्रातील ज्या प्रमुख कामगार संघटना आहेत त्यांच्या वतीने मुंबई आझाद_मैदान येथे आम्ही बेमुदत_उपोषण सुरू केलेले होते. दरम्यान प्रचंड पाऊस असल्यामुळे या उपोषणामध्ये जी उपस्थिती हवी होती ती त्या प्रमाणात होऊ शकली नाही. आम्ही हे निवेदन कामगार मंत्र्यांना दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या बद्दल कामगार मंत्र्यांनी जर आणि महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला नाही तर यानंतर जोरदार आंदोलन उभा करण्यात येईल. इतकंच नव्हे तर हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये पूर्णपणे दादागिरी, हुकुमशाही, अरेरावी चालू आहे. कुठल्याही कायद्याची अंमलबजावणी होत नाही. कामगारांना पेन्शन देत नाहीत, कामगारांना बोनस देत नाहीत. ऑनलाईन पद्धतीचं सगळं वाटोळ झालेलं आहे. या सर्वांविरुद्ध आम्ही मुंबई उच्च न्यायालय असो या इतर खंडपीठ महाराष्ट्रातील असो, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही केसेस लवकरच दाखल करीत आहोत.
आज बांधकाम कामगार कृति समिति की ओर से जो धरना आंदोलन लिया गया था, उसके हिसाब से 5 लोगों का शिष्टमंडल माननीय आकाश जी फुंडकर के साहब को मिलने गया था. तो वहाँ पे इलाही बशीर साहब शेख, इन्होंने आकाश जी फुंडकर को बात की है कि बाबा ये जो तुम 9/9/2025 को जो समिति नियुक्त करी तो वो असंवैधानिक है और अवैध समिति है, तो उसको बर्खास्त करो. और हमारे जो दिवाली बोनस है तुमने बोला हुआ है वो तो 5,000 रुपये दिवाली बोनस दो. और हमारे जो बांधकाम कामगारों का घर नहीं है तो वो घर देने का आश्वासन तुमने दिया हुआ है, तो वो घर बना के दो, घर के पैसे दो. 6,000 रुपये जो कर्ज है उसमें 4 लाख रुपए सब्सिडी आती, 2 लाख रुपए भरना है, उसमें वास्ते बांधकाम कामगार तैयार है वो दो. उसके बावजूद जो बच्चों की स्कॉलरशिप 6-6 महीने साल साल भर नहीं आ रहा है. कोई कामगार का बच्चा इंजीनियर बनना चाह रहा है, डॉक्टर बनना चाह रहा है, उसकी लाख रुपए स्कॉलरशिप है, 60,000 रुपए स्कॉलरशिप है, तो कोई देने तैयार नहीं. वो बांधकाम कामगार के चप्पल घस के पूरा उसका आर्थिक, शारीरिक और मानसिक पूरा नुकसान हो रहा है. उसके बावजूद उसके बच्चों को स्कॉलरशिप नहीं आ रही है, तो उनका एजुकेशन बर्बाद हो रहा है और वो बच्चे उज्जवल भविष्य है मगर उनका भविष्य अंधकार में जा रहा है. साहब आप इसकी दखल लेके जो भी न्याय हमारे साथ दो. तो हमारे पुजारी साहब 80 साल के का युवा नेतृत्व और कामगार है, कामगार के प्रश्न मांडने वाले आज यहाँ पे आंदोलन को उपोषण को बैठे वाले हैं, तो आप आके यहाँ पे इनका आंदोलन छुड़ाना इसे हमारी विनंती है बोल के हमने बात की है. तो आकाश जी फुंडकर साहब ने बोले कि हम कामगार हमारे एक अधिकारी को भेजते, मगर अब इतनी बारिश जोरों में है, अब उनके अधिकारी कब आएंगे और ये 80 साल के आदमी कब तक यहाँ बैठेंगे? भूख प्यास से सुबह से बैठा हुआ आदमी है, उसको तात्काल जो भी है बोल के हम इतना बात करके आ गए वाले हैं.
बाधकाम_कामगारश्रमिक_सेना, माझे नाव कांचन_वाघमारे, यामध्ये मी सचिव या पदी काम करत असून आज आम्ही कामगार मंत्री आकाशजी फुंडकर सर यांच्याशी भेट झाली. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे तिथे बोलले गेले की इथून पुढे तुमची कामं केली जातील. दुसरी गोष्ट, आमच्या एवढ्याच मागण्या आहेत. खरं सांगायला गेलं तर जे काही आमदारांकडे जे समिती सोपवली आहे ती खरं तर रद्द करण्यात यावी आणि लोकांची लवकरात लवकर कामं करण्यात यावी. जे काही वस्तू स्वरूपामध्ये ज्यांना ज्या वस्तू दिल्या जातात, जे काही दिवाळी बोनस आहे ते लोकांपर्यंत, जे काही पेन्शन आहे थांबलेल्या त्या संपूर्णतः त्यांना मिळाव्यात, हीच अपेक्षा आम्ही करतोय सरकारकडून. बाकी काही मागण्या तत्वतः मान्य केलेल्या आहेत.
कामगार एकजुटीचा विजयच म्हणावा लागेल, कारण अनेक दिवस झाले या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलनं केली जातात. मात्र आज मंत्री महोदयांशी शिष्टमंडळ या समितीचं भेटण्यासाठी गेले असता त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि त्या निवेदनात तात्काळ काही मागण्या आमच्या त्यांनी मान्यही केलेल्या आहेत व ज्या उर्वरित ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती शासन लेवलला आम्ही एक बैठक लावू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि लवकरच त्यावरती तोडगा निघेल असं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलं. आणि ते आम्ही या समितीच्या माध्यमातून आपल्या चॅनलला सांगू इच्छितो की जे काही आतमध्ये घडलं ते आम्ही तुमच्या समोर मांडलेलं आहे. आणि इथल्या पुढच्या काळात जर आमच्या उर्वरित मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर याही पेक्षा मंत्रालयात घेराव घातला जाईल, मंत्र्यांच्या घरावरती घेराव घातला जाईल आणि हे आंदोलन तीव्र केलं जाईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य कृती समिती, महाराष्ट्र राज्य स्वतंत्र कृती समितीकडून आज आझाद_मैदान इथे उपोषण करण्यात आले. उपोषणादरम्यान आमचे शिष्टमंडळ कामगार मंत्री यांना भेटले. कामगार मंत्री यांना असं कळविलं की महाराष्ट्र इमारत मंडळ लोकशाही पद्धतीने वागत नाही, ते लोकशाहीचे जे मूल्य आहेत ते पायदळी तुडवत आहे आणि बांधकाम कामगाराच्या ज्या मूलभूत अधिकाराच्या योजना आहेत ते न राबविता मोठ्या प्रमाणात कंत्राटदाराचं भलं करत आहे. जसं की भांडे वाटप असो, आरोग्य तपासणी असो, सुरक्षा पेटी असो, इतर योजना 26,000 कोटी पैकी 15-20 हजार कोटी खर्च केलेत आणि ज्या बांधकाम कामगाराच्या मूलभूत योजना आहेत, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, ह्या योजना ऑनलाईन प्रणालीमध्ये यांनी घोळ निर्माण केला आहे की ह्या योजना बांधकाम कामगारांना सुलभ आणि सहजरित्या भेटत नाहीत. ह्या संबंधी कामगार मंत्री यांनी सांगितलं. तसं तर त्यांनी आम्हाला आश्वासित करायचं असतं लेखी, परंतु त्यांनी असं कळविलं की आमचे अधिकारी तुम्हाला भेटतात आणि तुमच्या मागण्यावर चर्चा करतात. परंतु गेल्या 3 वर्षापासून मंडळांचा कोणताही अधिकारी आमच्या शिष्टमंडळाला भेटत नाही आणि त्याच्यावर काहीतरी संविधानिक उपाययोजना करत नाही. ह्या सर्व आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार बी केला, निवेदन बी दिली, लोकशाही मार्गाने आंदोलन बी केली, परंतु या चौथ्या वेळेस म्हणजे ह्या चौथ्या आंदोलनाच्या वेळेस आम्हाला कामगार मंत्री भेटले आणि त्यांनी आश्वासित केलंय. बघू आता पुढे काय होते. अधिकारी आम्हाला आमच्या बैठका घेऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या काही निकाली काढतात का? जर आमच्या ह्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही लोकशाही प्रणालीचा वापर करून उच्च न्यायालयात यासाठी दाद मागू.
नमस्कार, मी दीपक_म्हेत्रे. कृती समितीकडून सगळ्या आलेल्या कामगारांचे व कामगार प्रतिनिधींचे मी आभार मानतो. एवढा पाऊस असतानाही सगळ्यांनी सहभाग घेतला या आंदोलनामध्ये, त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि आमचे शिष्टमंडळ जाऊन तिथं थोड्याफार प्रमाणात का होईना आमच्या मागण्या मान्य झाल्या, यामुळे मी आकाश फुंडकरांचं आभार व्यक्त करतो त्यांचंही, आणि आमच्या कामगारांचंही एवढ्या पावसात थांबून त्यांनी आम्हाला सपोर्ट केला व कामगार प्रतिनिधींनीही प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानून दोन शब्द मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.